छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ahmednagar शहरात राष्ट्रवादी congress पक्षाकडून बाईक रॅली काढण्यात आली.
लाडके आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संग्रामभाई जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण बाईक रॅलीचं आयोजन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या होणाऱ्या पूर्ण आपलं स्मारकापर्यंत आजचं आपलं रॅलीचं आयोजन होतं आणि त्याची सांगता म्हणून आज मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि तसेच या रॅलीमध्ये सर्वजण उपस्थित राहिले, सर्व पदाधिकारी असतील, आमदार संग्रामभाई जगताप यांचे समर्थक असेल, मित्र परिवार असतील, सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल आभार मानतो. आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आत्ताच आपले शिवव्याख्याते यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतिहास सांगितला आपल्याला दोनच मिनिटात, तर मी सुद्धा तुम्हाला दोनच मिनिटात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य हे संपूर्ण जगावर आहे. त्याचं छोटंसंच उदाहरण म्हणून सांगतो की सगळ्या क्षेत्रात, उदाहरणार्थ जर आपला I P सीचा पेपर असेल, यू पी एस सीचा, एम पी एस सीचे किंवा कुठलेही पेपर असेल आपल्या भारतामधले सगळ्यात मोठं जे आपण म्हणतो की कधी कधी कलेक्टर लेवलचं आपल्याला सगळ्याला पद मोठं माहीत आहे, तर हे पद ज्यावेळेस आपण त्याचा अभ्यास करतो, त्या अभ्यासक्रमात किंवा तिची प्रश्नपत्रिका असते, ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रश्न विचारले जातात. म्हणजे इतका महान राजा या भारतात, या जगात होऊन गेलाय, याचं खरं तर आपल्याला कौतुक आणि त्याचं अनुकरण हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच संग्राम भाई जगताप हे नगर शहराला लाभलेत. शंभर टक्के त्यांचं अनुकरण करण्याचं काम ते करत आहेत. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये उद्या सर्वांच्या आपल्या उपस्थित आमदार संग्राम भाई जगताप यांच्या प्रयत्नातून त्या रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचं काम शुभारंभ चालू करत आहोत आणि परवा दिवशी त्याचं लगेच काम चालू होते. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी उद्या सुद्धा सगळ्यांनी सकाळी सकाळी दहा वाजता तिथं यायचं आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना एक विनंती करतो की आपण एक मोजून दोन तीन घोषणा देऊ. ते घोषणा दिल्यानंतर आवाज आवाज छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आता ज्यांच्या प्रयत्नातून आमदार ज्यांच्या प्रयत्नातून आमदार संग्राम भाई जगताप यांच्या प्रयत्नातून धर्मवीर संभाजी महाराजांचा आपल्याला संभाजी महाराजांच्या आपल्याला घोषणा द्यायची, तर हे आवाज धर्मवीर संभाजी महाराजांवर पोहोचला आहे अशी माझी विनंती आहे. धर्मवीर धर्मवीर संभाजी महाराज जय भवानी.